नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेळवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 3 जानेवारी 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज आपल्याला भाजीपाला तसेच फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर कांद्याची परिस्थिती आपल्याला काय पाहायला मिळते? आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 30 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात.
30 रुपये 30 गोंडा.
शेवंतीची आवक या ठिकाणी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कापरी पंढरपूर फुलांसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला कापरी पंढरपुरी फुलांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तुकडा गुलाबसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. अष्ट्रची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अष्ट्रसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला अष्ट्रचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अष्ट्रच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 24 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला गुलछडे तसेच सर्व फुलांवरती देखील आपल्याला पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते कलर असलेल्या गुलाबसाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळतोय.
तसेच लाल कलरची गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर गुलाबसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा या ठिकाणी आपल्याला लाल कलर गुलाबसाठी पाहायला मिळते. पिंक डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजीसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून पिंक डीजीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती जरबेराची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. ब्ल्यू डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून ब्ल्यू डीजीचे दर ही आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. टेटसची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापासून कामिनीचे दर पाहायला मिळतात. जे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः 15 ते 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्यांचे दर जे आहेत ते 15 ते 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतो. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः 10 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर आवक कमी जास्त झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून 1-2 रुपयाचं चढ उतार पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. स्वीटकॉर्न आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये ते देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पपईसाठी 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळते.
खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून खरबूजचे दर पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कलिंगडची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 5 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला मोसंबीसाठी आज पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला तेजी पुन्हा एकदा परत पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये 30 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर जुन्या बारासाठी 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला मोसंबीसाठी पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः 25 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूचे दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूचे दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 430 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 ते 120 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. कडकापुरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून कडाकापुरांचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गाजरसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 16 ते 18 रुपयापासून दर पाहायला मिळतात.
पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून फाफडाचे दर पाहायला होतात. चवळीची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत चवळीच्या शेंगाचे दर पाहायला होतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून दर पाहायला मिळतात. शेवगा शेंगाची आवक या ठिकाणी पण पाहू शकते. शेवगासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून आपल्याला शेवग्याचे दर पाहायला होतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी 18 ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः 12 ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी असलेले पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार भेंडीच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला होते. कारल्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कारल्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून कारल्याचे दर पाहायला होतात. वालगावडीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वालगावडीसाठी 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून वालगावडीचे दर पाहायला होतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी 15, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला होतात. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला होतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला होतात.
राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून राजमाचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये
5 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
काळ्या भारताची वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताचे वांग्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, हलक्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात.
फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 15 रुपयापासून चांगल्या क्वालिटीमध्ये
27-28 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आवक या पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते.
पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोथिंबीरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात.